बुलढाण्यामध्ये कोट्यवधींची डिफेंडर कार ही दाखल झाली आहे. कार कुणाची असा सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे. एका ठेकेदाराच्या नावावर ही कार असल्याचा आरोप देखील विजयराज शिंदे यांनी केलेला आहे. दरम्यान संबंधित कार ही माझ्याच नातेवाईकाची असल्याचं संजय गायकवाड यांनी कबुली दिलेली आहे. माझ्या नातेवाईकाने दीड कोटींचं कर्ज काढून ही कार घेतल्याचं संजय गायकवाड म्हणतायत.
आणि मी दीड कोटीची डिफेंडर आणल्याचं जे बोललं गेलं, ती डिफेंडर तर अजून मला माहिती नाही मी कुठं आणली आणि कुठं ठेवली. पण आज बुलढाण्यात एक डिफेंडर आलेली आहे एका कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर, आज दाखल झाली आहे. ती डिफेंडर कोणाची आहे आणि कोणत्या कॉन्ट्रॅक्टच्या बाबतीमध्ये ते कमिशन कोणाला मिळालं याचा शोध पत्रकारांनी घ्यावा.
ज्यांनी आरोप केला, पहिली गोष्ट तर त्यांनी काय हरामाचं कमवून ठेवलं हे कोणाला सांगायची गरज नाही, मी त्याला काही उत्तर देत नाही. पण तो जी गाडी आहे ते निलेश ढवळे हा कंत्राटदाराच्या आधी माझा नातेवाईक आहे आणि माझ्या पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि दीड कोटी रुपयाचं कर्ज त्यांनी त्याच्यावर काढलेलं आहे. आणि जी गाडी त्यांनी आधी आम्हाला म्हणजे त्याने लेजेंडर गाडी होती ती गाडी विकली आणि त्याचं डाऊन पेमेंट घेऊन म्हणजे शंभर टक्के कर्जावर त्याची ती गाडी आहे. त्याच्यात काय चर्चा करायचा किंवा आरोप कौतुक करायचा विषय आहे.